रविवारी पहाटे सलमान खानच्या घराबाहेर golibar झाल्याची बातमी येताच सगळीकडे एकच खळबळ माजली होती. त्यानंतर आज त्यामधील दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामधील एकाचे नाव vicky gupta आणि दुसऱ्याचे नाव sagar pal असे आहे. तर याच प्रकरणी मुख्यमंत्री eknath shinde यांनी सलमान खानची भेट घेतली. त्यावेळीच ते म्हणाले, salman khan आणि कुटुंबियांसाठी सुरक्षा वाढवण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांना दिल्या आहेत. सुरक्षा छेदण्याचं धाडस कोणीही करू नये याची काळजी सरकार घेईल. त्याचसोबत मुख्यमंत्री आणखी काय काय म्हणाले ते आपण बाईटद्वारे बघूया.
सलमानची मी आता भेट घेऊन इथं आलोय.
अरे बूम खाली घे ना हे मित्रा.
सदिच्छा भेट होती आणि जे इथं फायरिंग झालं
अरे बूम खाली घे ना.
कॅमेरा साईडला घे ना.
त्या आरोपींना मुंबई पोलिसांनी तात्काळ
ए, कॅमेरा साईडला घे ना. सर सर, कॅमेरा बाजूला घ्या ना थोडा.
कॅमेरा मला दिसत नाही, मला काही.
बस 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 बस.
अरेस्ट केलेला आहे.
मला काही दिसत नाही.
काल भुजमधून एक vicky gupta आणि sagar
अरे शांत बसा यार.
सुस्मिता, बूम पुढे घे.
pal या दोघांना अरेस्ट केले भुजमधून.
ए नाही, बूम खाली घे.
ते बिहारचे राहणारे आहेत, पोलीस चंपारण मधले, आणि पोलिसांनी 25 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी घेतलेली आहे.
हे चुप बसा रे. ए, नाही.
त्यांना इंट्रोगेट करतायत.
रवी, हलू नकोस.
त्याच्यातून पूर्ण
रवी, कॅमेरा मला दिसत नाही काहीच.
चौकशीतून सर्व सत्य बाहेर येईल आणि पूर्ण चौकशी अगदी मुळापर्यंत याची चौकशी केली जाईल.
मला काही दिसत नाही. मला काही दिसत नाही रवी.
तशा प्रकारच्या सूचना पोलीस आयुक्त आणि पोलिसांना दिलेल्या आहेत.
थोडासा कॅमेरा पॅन करा.
मला काही दिसत नाही.
त्यामुळे याच्या मागे कोण आहे त्याला पूर्णपणे तिथपर्यंत पोलीस शोध घेतील चौकशीमध्ये आणि कठोर कारवाई पोलीस त्याच्यावर करतील. यापुढे अशा प्रकारची हिंमत कुणालाही करता कामा नये, अशा प्रकारची जरब पोलीस त्यांच्यावर बसवतील.
ए, नाही, बूम खाली घे.
आणि त्याचबरोबर सलमान खानच्या नातेवाईकांना, सलमानला पोलीस सुरक्षा वाढवण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांना मी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये सलमान खानला मी भेटलो, त्याला सांगितलं, दिलासा दिला.
सुस्मिता, बूम पुढे घे.
सरकार सलमानच्या पाठीशी उभा आहे, परिवारच्या पाठीशी उभा आहे. सरकारची जबाबदारी आहे त्यांच्या सुरक्षेची आणि पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारचा धाडस कुणी करू नये याची सर्व काळजी सरकार घेईल.
देऊन दे. खाली झोप ना.
maharashtra है, ये मुंबई है, इसमें अभी कोई गैंग वांग नहीं है.
ए भाई, रिपोर्टर कोण आहे? धोका येतो यार.
ये पूरा अंडरवर्ल्ड खत्म हो चुका है और ये बिश्नोई को कोई भी खत्म कर देंगे हम लोग बिल्कुल. ऐसी कोई भी जो हिम्मत नहीं करे ऐसी कार्रवाई पुलिस करेगी. ये मुंबई पुलिस है, ये maharashtra है, या किसी की दादागिरी हम चलने नहीं देंगे और किसी भी नागरिक को कोई भी तकलीफ देने का काम करेगा. ये सलमान तो एक हमारा बहुत बड़ा फिल्म इंडस्ट्री में बहुत ही पॉपुलर फेस है और उसके परिवार की जिम्मेदारी भी हमारी है, सरकार की है. और ये ऐसी कोई गैंग वांग यहाँ पर चलेगी नहीं. किसी की दादागिरी यहाँ मुंबई maharashtra में हम चलने नहीं देंगे. और ये जो पकड़े हुए हैं उनसे पूछताछ शुरू है. ये जड़ तक पूरी इंक्वायरी जाएगी और जो भी इसमें शामिल है, जो जो उसके ऊपर कड़ी कार्रवाई होगी.